हां, हां.
दर्शनासाठी.
हां, हां.
तर काही काही गोष्टी अशा आयुष्यामध्ये घडलेल्या होत्या की त्यामुळे त्या कंप्लीट करण्यासाठी मला वृंदावन येथे एकटीला जावं लागलं.
हं, हं, हं.
तर मग हां, मग तर त्या काळामध्ये मला त्या काळामध्ये मी साधारण सव तीस पस अडतीस एकोणचाळीस वर्षाची होते.
ओह! बरोबर, हो.
पण कधीही मी म्हणजे बॉम्बे सोडून वगैरे बाहेर गेलेले नव्हते. पण मनाचं मनाची इच्छाशक्ती प्रबळ होती.
हां, हां. हो, हो, हो.
त्यानुसार मग वृंदावन इथं गेले.
हां, हां.
तर तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा मी हे करेल की आपण बघितलं तर सगळीकडं आपण इस्कॉन मंदिर पाहतो त्यामध्ये.
हां. हो, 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 हो.
तर इस्कॉन मंदिरमध्ये सगळीकडं राधाकृष्ण राधाकृष्णाच्या मूर्ती असतात.
हं. बरोबर, हो.
आणि राधाकृष्णाची इतकी सुंदर मूर्ती असतात की आपण ते राधाकृष्णाच्या प्रेमातच पडतो.
अगदी खरं आहे, खरं आहे.
खूपच छान हे करतो.
हां, हां.
पण असं ते आणि कसं होतं ते आपले इतके सुंदर ते सजवतात किंवा त्याचं हे करतात की त्या मूर्ती बघितलं की आपल्या त्या हृदयामध्ये कधीही विराजमान होतात तेच आपल्याला कळत नाही.
हो, हो, हो.
तर तर त्याच्यानुसार काय केलं, वृंदावनमध्ये मी गेलेले होते साधारण दोन हजार नऊ साली वृंदावनला गेलेले होते.
हं. हां, हां. हां, हां, हां.
तर वृंदावनच्या तिथं कृष्णाचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेतलं मी.
हां, हां.
आणि मग जवळच मला म्हणजे जवळ देवळाजवळच मला त्यांनी हे दिलेलं होतं, म्हणजे रूम मिळाली होती.
रूम मिळाली होती. हां, हां.
प्रॉब्लेम कसा होता आता तुम्हाला माहीत आहे, गव्हर्नमेंट आपल्या ह्याच्यामध्ये भारतामध्ये एकट्या लेडीजना प्रवास करणं किंवा एकट्या लेडीजला रूम अशा धार्मिक ठिकाणी देणं अवघड आहे.
हां. हां. बरं, बरं.
ते विचारतात की कशासाठी तुम्हाला रूम पाहिजे, तुम्ही कशासाठी आलाय, तुमचं आधार कार्ड द्या.
हो, हो.
तर मग त्यावेळी मी काहीतरी माझं काम होतं, मी सांगितलं की पी एच डीसाठी मी याला दिल्लीला आलेले होते आणि मग जाता जाता विचार केला की देवाचं दर्शन घ्यावं कृष्णाचं म्हणून.
हो. हं. हां, हां.
आणि म्हटलं दरवेळी घरी सगळे आहेत, दरवेळी आम्ही कोण येणार आपल्याबरोबर ना.
हां, बरोबर आहे.
मग त्या हां मग त्या हॉटेलवाल्याला सांगितलं, तर मग त्यानं I card, माझं I card होतं ते आय कार्डचं झेरॉक्स मारली, आधार कार्डचं मारली आणि मला त्यानं एक रूम दिली.
हां, हां. हं, हं.
तर त्यांना बोलता बोलता सांगितलं की मॅडम आप किधर क्या क्या देखने वाले हो. तर मी म्हटलं ग तिथं ब वृंदावन बघण्यासारखं असतं तिथं.
हां, हां. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट गोवर्धन गोवर्धन पर्वत आहे, त्याचं परिक्रमा करतात ते.
हं, हं, हं.
साधारण तो काहीतरी दहा पंधरा किलोमीटरचा गोवर्धन पर्वत. आता गोवर्धन पर्वत म्हणजे काय सेवेकरांना माहीत आहे की श्रीकृष्णानं त्याच्या उंगळीवर जो पर्वत उचलला त्याला गोवर्धन पर्वत आहे.
हो. हां, हं. हं.
तर त्याला परिक्रमा करणं ती तितकंच भाग्याचं मानलं जातं.
हं.
तर ती काहीतरी पंधरा का वीस किलोमीटरची परिक्रमा आहे, त्याला पूर्ण एक दिवस लागतो.
बरोबर, हां.
तर ते तेवढं त्यांनी मला सांगितलं की पण तेवढं तर माझ्याकडं काय, कारण माझ्याकडं तेवढा वेळ नव्हता.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आपको राधा राणी के दर्शन करने का है क्या? म्हटलं हो मला दर्शन.
हं, हं.
आता आपल्याला काय सवय काय झालेली असते की कृष्णाबरोबरच राधेचं आपण हे करतो, बघतो की स्टॅच्यू असतो किंवा पुतळा असतो.
हां, हां, हां. हो, हो. हां, हां.
तर मग ते राधा कृष्ण एकत्र ना, आपल्याला वेगळं बघायची सवय नाही.
हां. बरं.
तर ते नाही, मी त्यांना म्हटलं मैंने तो इधर, त्या याला म्हटलं की मैंने तो इधर दर्शन ले लिया राधे का.
हं, हं.
नहीं बहन जी ऐसे मत कीजिए, यहाँ से चालीस पच्चीस फोर्टी फाइव किलोमीटर के ऊपर बरसाना नाम का रा राधे का ओरिजिनल ये है गाव है
हं, हं. हं. हो, बरसाना.
बरसाना.
अच्छा. हां, हां.
आणि त्या गावामध्ये म्हणजे रा राधेचं राजे राधेचं लग्न झालेलं होतं, तिला फॅमिली वगैरे सगळं होतं. आणि त्याच्यानंतर ती इथं कृष्ण प्रेमामध्ये इतकी ती हे झाली, वरच्या लेवलवर पोचली, सगळं तिनं त्याग दिलं.
अच्छा, अच्छा. हं. हां, हां, हां.
पण त्या बरसाना याच्यामध्ये ती राहत होती.
अच्छा. हं, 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 हं.
तर त्यांनी सांगितलं की बरं आता तुम्हाला माहीत आहे बरसाना हे कुठं राजस्थानमध्ये येतं ना सगळ्या गोष्टी हे.
हं. हो, हो, हो.
आणि राजस्थान म्हणजे काय वाळवंटच की.
बरोबर, हो.
आपल्याला माहीत आहे की आजूबाजूला सगळे याची मातीची घरं वगैरे सगळं असतात ना.
हं. हो, हो.
आणि आता आता मी राजस्थानला स्पेशली टूर केली एक तीन दोन हजार बावीस साली, तर फारशा गोष्टी तिथल्या काय बदललेल्या नाही आहेत, आहेत तशा आहेतच.
<coughs> हं. हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
मग त्यांनी मला सांगितलं की आप बरसाना को जाके आओ, राधा रानी के दर्शन करके आओ.
हं. हां, हां, हां.
मग मी सांगितलं ठीक आहे म्हणून.
हं.
तर मग ते आता ब तिथं त्यावेळी ब <coughs> <coughs> बरसाण्याला जायला बस नव्हती.
हां, हां.
मग एक रिक्षावाला पकडला. मी म्हटलं की मुझे बरसाना राजा रानी के राधा रानी के दर्शन करने के है, तो आप मुझे बरसाना को लेके वापस इधर हॉटेल पे छोड़ दो.
हां, हां. हां, हां.
म्हणजे पंचेचाळीस किलोमीटर म्हणजे जायला दोन तास, यायला दोन तास ना.
हो, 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 हो.
मग असं आहे. मग त्यानं तो म्हणाला, बहन जी बहुत दूर है, आप फोर व्हीलर. आता एका गोष्टीसाठी फोर व्हीलर आणि एकट्यासाठी करणं म्हणजे जरा अवघडच मला वाटलं ते.
बरोबर. हं, हं.
म्हणून मी ॲटो हे केली, ॲटो ठरवली.
हं. हं.
आणि साधारण ब्रेकफास्ट तुम्हाला माहीत आहे की मधु याच्या गल्लीमध्ये मध मथुराच्या गल्लीमध्ये खूप सुंदर ब्रेकफास्ट मिळतात.
हो का?
मग तसं ब्रेकफास्ट, हो, ब्रेकफास्ट करून म्हणजे काय असतं, एक तर तिथं कुलचे असतात, कुलचे म्हणजे पुऱ्या आणि आपले चणे असतात ना, ते चणे टाईपमध्ये किंवा चाट वगैरे असं तुम्हाला जे म्हणजे चटपटीत असतं ते.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां. हां, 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 हां.
मग ते तसा ब्रेकफास्ट करून मी निघाले बरसानामध्ये.
हां, हां.
आणि जाता जाता जवळजवळ दोन तास प्रवास केला मी.
हं, हं.
तर तो रिक्षावाला होता, तो सांगत होता इधर ऐसा है, इधर ऐसा है. आणि जाताना बघितलं तर जुनी हजार वर्षामध्ये काहीही बदललेलं नव्हतं.
हं, हं. अय्या!
पूर्वीच्या ज्या हे म्हणजे आता स्लॅबची घरं वगैरे आलेली होती आणि मातीची वगैरे, मातीची घरं आणि वरनं स्लॅब होतं.
हो, हो, हो. हां, हां, हां.
पण कसं आहे, बायकांच्या बायका घुंगटमध्येच होत्या. काम करताना ते मोठा घुंगट ओढायचा आणि तसंच ते काम करायचं.
अजून पण आहेत तिकडे ते. हो. हं.
आणि दुसरं मोठी माणसं वगैरे असेल तर त्यांच्यामध्ये ते घुंगट ओढूनच पुढं येतात.
हं.
म्हणजे असं आपल्यासारखं घुंगट वगैरे काढणं वगैरे प्रकार नाही आहे तिथं.
हो, हो. हां, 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 हां.
मग ते तसं मी ब बघत होते की मी म्हटलं दुनिया इकडची तिकडं झाली पण इकडची लोकं सुधारलेली नाहीत.
हां, हां, हां.
मग ते घुंगटमध्ये त्या बिचाऱ्या बायका कशा काम करत असतील ना. मग मी हे केलं, मनामध्ये हे केलं, म्हटलं ठीक आहे.
<laughs> हं, हं.
मग दोन तास साधारण आणि मध्ये ट्रॅफिक, एका ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं.
हं. हां, हां.
आणि तुम्हाला माहीत आहे की या राजस्थानमध्ये पूर्वीच्या काळी रा राजे राजवाड्यांनी इतकी सुंदर पूर्वीचे किल्ले वगैरे बांधलेले आहेत.
हं. हां, हां.
जवळजवळ आठ आठ दहा आठ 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 दहा दहा मजली आहेत ते किल्ले.
हो, हो, हो.
आणि राजस्थानमध्ये एक गोष्ट आहे की राजस्थानमध्ये पाऊस कमी पडल्यामुळं हे किल्ल्यांना किल्ले.
हं.
ना किल्ल्यांचं एवढं न हे नाही म्हणजे एवढं नुकसान झालेलं नाही आहे.
हां, हां.
आणि तसं पाहायला गेलं तर आपल्या गव्हर्मेंटनं ते डेव्हलपमेंट असो किंवा त्याचं नूतनीकरण आहे त्याच्यासाठी एवढा पैसा आपल्याकडं शिल्लक नाही आहे.
बरोबर. हां.
त्यामुळे आहे त्या चार पाचशे वर्षापूर्वी जसं आहे त्याच प्रकारे ते किल्ले आहेत.
हं.
किल्ले असो किंवा देवळं असो किंवा काही ज्या वस्तू असतील त्या.
बरोबर. बरोबर. हो.
मग ते असं करता करता साधारण ट्रॅफिक म्हणजे साधारण एक वाजता मी बरसानाला बरसानाच्या गावामध्ये पोचले.
हं. हं, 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 हं.
तर तर ताई, या हा ज्यावेळी तुम्ही शेअर करा ना अनुभव, त्याच्याबरोबर मी दोन फोटो पाठवलेत बघा तुम्हाला.
बरं, बरं. हां.
ते फोटो माझ्या लाल गुलाबी कलरच्या साडीचे आहेत.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर ते पहिला फोटो तुम्ही बघितलं असेल की त्याच्यामध्ये माझा अवतार इतका बेकार झालेला होता की प्रवास करूनच गुलाबी साडीमध्ये.
हं. हां, हां, हां.
तर एका एकामध्ये आहे तर असं उभारलेलं आहे आणि मागं सबंध बरसाना दिसतं, ते शहर दिसतं म्हणजे गाव दिसतं.
हां, हं. अच्छा. हं, हं. हां, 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 हां.
आणि दुसऱ्या फोटोमध्ये जे आहे त्या फोटोमध्ये मी उभारलेले आहेत आणि मागं राधाकृष्णाचं मंदिर आहे.
हं. अच्छा. हां, हां, हां.
तर ते दोन फोटो माझे त्यावेळचे क्लिक केलेले आहेत. त्यावेळी साधं दोन हजार नऊ साली कुठं एवढे मोबाईल्स वगैरे नव्हते, साधे कोडॅकचे कॅमेरे होते.
नाही, नाही, नाही. बरोबर. नाही. हो.
हां, त्यामुळे मग ते त्यावेळी क्लिक केलेलं आहे कोडॅकच्या कॅमेऱ्यानं.
हं, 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 हं.
तर मग त्यानंतर मी पोचले तर साधारण एक वाजलेला होता, साधारण पावणे एक वाजलेला होता.
हं. हं, हं, हं.
आणि साधारण असं बघितलं तर तिथं मेन मेन काय एकतर बरसाना याच्यामध्ये मेन म्हणजे काय राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि ते मंदिर असं वरती उंचावर आहे, एका महालामध्ये आहे, त्या फोटोमध्ये दाखवलंय.
हं. हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
आणि प खालून वरती चढायला जवळजवळ हजारो पायऱ्या आहे, हजार पायऱ्या आहेत.
अरे बापरे! हां, हां.
हां, तर मग तर तर ते बघितलं तर साधारण एक वाजलेला होता तेव्हा.
हं, हं.
आणि त्यावेळी मग आता मी बघितलं तर मला त्यांना लवकर जल्दी से तो रिक्षावाला जल्दी माताजी आप जल्दी से उतर जाइए और जल्दी क्योंकि डेढ़ बजे वो वो मंदिर बंद होगा.
हं. अच्छा. हां.
असं मग मी पळतच सुटले आणि ते पायथ्याशी त्या मंदिराच्या पायथ्याशी आले.
हां, हां.
तर बघितलं तर हजारो पायऱ्या होत्या उंचावर, कमीत कमी सात आठशे तरी होत्या त्या पायऱ्या.
अरे बापरे! हां.
मग ते आता इथून अर्धा तासामध्ये चढून जाणं म्हणजे जरा अवघड होतं. मग ते मग तिथं तुम्हाला माहीत आहे सगळीकडं बरसाण्यामध्ये राधा राणी की जय, राधा राणी की जय असं म्हणून राधा कृष्ण याचं म्हणजे सगळा दिवसभर जयघोष.
हो, हो, हो. हं, हं. हं.
आपण जसं कैसे हो भैया वगैरे म्हणतो ना, हाय हॅलो, तिथं राधे राधे असं म्हणतात किंवा राधा कृष्ण असं म्हणतात, राधे राधे असं म्हणतात ते एकमेकाला.
हां, हां, हां. हां, हां. हो, हो. बरोबर आहे. हं. आता वारीमध्ये पण सगळे नाही का माऊली, माऊलीच म्हणतात.
हां, माऊली म्हणतात तसं. मग तसं हे केल्यावर मग ते तर मग कसं जायचं?
हां, हां. हं.
एवढ्यात काय झालं, एवढ्यात एका एकाच म्हणजे एका साईडनं एक मुलगी साधारण दहा बारा वर्ष, सात आठ वर्षाची, आठ दहा वर्षाची मुलगी आली.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि त्या मुलीनं काय केलेलं होतं तर दोन्ही साईडला असं ते छोट्या हे बांधलेले असतात ना पोनी टेल्स, तशा बांधलेल्या होत्या.
हो, हो, हो. वेण्या. हां, हां, हां.
आणि ती मुलगी अशी गोरीपान होती आणि तिनं झबलं घातलेलं होतं आणि खाली ते आपण आजकाल हे घालत नाही का परारा, काय म्हणतात, परकर परकर घालत नाही का, त्या टाईपमध्ये घातलेला होता.
हां. हां, हां. परकर कुर्ता. हां, हां. हं, हं, हं.
तर तिनं ती आली आणि म्हणाली इधर मॅडम मॅडम जी इधर आओ म्हणून.
हं.
आणि त्यानं पट तिनं पटकन एका डोलीवाल्याला बोलवलं.
अच्छा.
हां, त्या मुलीनं, त्या दहा वर्षाच्या मुलीनं.
अरे बापरे! हां.
आणि इतकं आणि त्या दहा वर्षाच्या मुलीनं बोलवलं आणि ये मॅडम जी आई है, इनको अच्छी तरह से ऊपर जल्दी से लेके जा ताकि वो राधा कृष्ण का दर्शन हो सके, असं तिनं याला क सांगितलं.
हं. अरे बापरे! हां, हां, हां. हां, हां.
आता त्यानं आणि बरं मी त्या मुलीकडं नुसतं पाहिलं की बाबा आहे, तिनं साधारण रेड कलरचा रे रेडिश ड्रेस वगैरे तिचा होता.
हां.
आणि पटकन त्याने आणि वरती नाही तर तुम्हाला डोली टाईपमध्ये खुर्च्या होत्या.
हां. हां, हां.
तर एका साईडला म्हणजे दोन लोकांनी त्या खुर्च्या मला बसवलं त्यांनी आणि दोन लोकांनी उचललं ते आणि सुरू केलं जायला वगैरे.
हं. हं, हं. हं, हं.
बरं, माझ्या एवढ्या लक्षात राहिलेलं आहे त्या मुलीचे आभार मानायचे किंवा तिला नमस्कार करायचा वगैरे, या गोष्टी माझ्या लक्षातच राहिलं नाही त्या गोष्टी.
आई गं! हां, हां. हां, हां.
कारण ऑलरेडी एक वाजलेला होता आणि दीड वाजता ते मंदिर बंद होतं.
हं. हां, हां, हां.
मग यांनी धाप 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 मला चालत चालत अर्ध्या तासामध्ये वरतीपर्यंत नेलं.
हां.
आणि मी बघितलं म्हणजे वरती आता आपण बघितलं तर ते मंदिराचं तुम्ही फोटोमध्ये बघा, इतकं सुंदर आहे ते राजवाड्यासारखं मंदिर आहे.
हं. हां, हां, हां.
तर मी मी खाली बघतच नव्हते, वरतीच बघत होते ना.
हं, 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 हं.
मग तेवढ्यात मला ती मुलगी कुठं गायब झाली ते कळलं नाही.
आई गं!
हा, आणि त्या मुलीचं काय नंतर म्हणजे माझ्या कृष्णाचं दर्शन घ्यायचं होतं, राधेचं दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळं त्या मुलीकडं काय लक्षातच आलं नाही माझ्या तर.
हं. अरे! हां, हां.
आणि मग ते वरती मी साधारण दीड वाजता पोचले आणि पटकन त्यांनी सांगितलं की जाओ अंदर जाओ, आणि पळत पळत मी गेले आतमध्ये.
हं, हं. हं.
तर तिथं खूप सुंदर बरसाना, तिथं इतकं सुंदर, काय विचार कर, माझ्या डोळ्यातनं अश्रू व्हायला लागले.
हं. हं.
तर सबंध सबंध देवळाच्या याच्यावरनं नक्काशी केलेली होती, म्हणजे श्रीकृष्णाचा बाल लहानपणापासून ते मोठं कालिया मर्दन वगैरे त्यांचे सगळं याच्यापासून जे जीवन कहाणी त्याच्यावर लिहिलेली हो, म्हणजे पेंटिंग केलेलं होतं ते सगळं.
अरे वाह! हां, हां. हं. हां, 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 हां.
आणि ते सगळं मी जवळजवळ पाहिलं मी.
हां.
आणि दुसरी गोष्ट, रा एका साईडला साधारण दोन फुटी, दीड दोन फुटी कृष्णाची मूर्ती होती आणि दुसऱ्या साईडला राधेची मूर्ती होती.
हं. हां, हां.
आणि जगामध्ये कुठेही काय आहे, तुम्ही कुठेही बघितलं तर राधा कृष्णांचे कृष्णाला वेगळं वस्त्र घालतात, राधेला वेगळं वस्त्र घालतात.
हं, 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 हं.
पण असं एकमेव बरसाण्याचं मंदिर आहे राधाकृष्णाचं की राधा कृष्णाला, राधेला आणि कृष्णाला एका वस वस्त्रामध्ये ते एक वस्त्र घालतात त्यांना, म्हणजे दोघांचा आत्मा एक आहे.
हं, हं. हां. हं. गुंडाळलेलं. ओह! अरे वाह! बघा.
हा तर हे
म्हणजे आत्मा एकच आहे हा असं.
हा एकच आत्मा एकच आहे. तर ते बघितलं मग तिथं मला ते गुरुजींनी मला सांगितलं की हे हे जे मूर्ती आहे त्या पूर्वीच्या पाचशे त्यावेळच्या आहेत मूर्ती म्हणून.
हां. हं. हं, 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 हं.
मग ते राधे, मग मी म्हटलं कृष्णाला, मला थोडं मनामध्ये जेलसी उत्पन्न झाले की राधे कृष्णाला, कृष्ण आपण म्हणतो माझा आहे, मग कृष्णा आपण काय करतो, कृष्ण कोणाशी वाटायचं नाही म्हणून, we cannot, म्हणजे कृष्ण माझाच आहे, मी त्याच्या त्याला कोणा कोणा त्याच्यावर दुसऱ्याचा अधिकार आपल्याला ते मनाला सहन होत नाही ना.
हां, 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 हां. हो, हो, हो. शेअर करणार नाही. हं. बरोबर आहे. खरं आहे.
तिथं आपलं मन हे झालं. मग त्याच्यानंतर दुसरं मन म्हणालं की राधा,
हं. हां.
राधा म्हणजे काय, धारा.
ओह!
राधाचं उलट केलं धारा म्हणजे आपला आत्मा.
हां.
मग ज्यावेळी श्रीकृष्णाच्या श्रीकृष्ण म्हणजे परमात्मा आणि राधा म्हणजे आपला आत्मा.
ओह! बरोबर. ओह!
ज्यावेळी आत्म्याचं परमात्माशी मिलन होतं त्याला तर मोक्ष म्हणतात ना.
ओह!
किती सुंदर.
मग हा, याला मोक्ष म्हणतात. मग हे मनामध्ये आलं माझ्या.
हं.
मग मी म्हटलं, मग माझ्या डोळ्यातनं अक्षरशः पाणी हे व्हायला लागलं की बाबा गळायला लागलं.
हं. हं.
बरं तिथं इतकं मी म्हणजे इतकं डोळ्यातनं जवळजवळ पंधरा मिनटं मी रडतच बसलेले होते तिथं.
हं. आई गं!
म्हणजे ते आनंद, ते माझे अश्रू जे होते ते आनंद अश्रू होते ना.
आनंदाश्रू होते. खरं.
हां, म्हणजे राधाकृष्णाचं जे मिलन आहे आपण बघतो प्रत्यक्ष, म्हणजे एकटी मी सांगलीसारख्या सिटीमधून याला आले,
हो. हो.
दिल्लीला आले, तिथून वृंदावनला आले, तिथून बरसानाला आले. म्हणजे या सगळ्या गोष्टी म्हटलं माझं चीज झालं, आयुष्याचं माझं चीज झालं.
खरंच, खरंच. साधी गोष्ट नाही आहे ताई.
मग असं हे केल्यावर मग माझ्या डोळ्यातनं माझ्या डोळ्यातनं अक्षरशः आनंदाश्रू वाहत होते.
बरोबर.
आणि मग ते श्रीकृष्णाचं मी बघितलं ते, कारण आतमध्ये कॅमेरा अलाव नव्हता.
हां, हां.
मग त्यामुळं मी मग श्रीकृष्णाच्या तिथं बसले थोडा वेळ, मग थोडं स्वतःचं मन कंट्रोल केलं.
अरे
मग ते सगळ्या त्या मग ते बघितलं तर तिथून असं उंचावरून ते बरसाना बरसाना श हे शहराचं दिसत होतं राधेचं.
हां. हं. अच्छा. पूर्ण बरसाना शहर.
तर मग त्याला मनोमन त्या बरसानाला मी नमस्कार केला, म्हटलं या पावन ठिकाणी राधा राणीचा जन्म झाला आहे आणि या पावनभूमीवर तिचं श्रीकृष्णाशी मिलन झालं म्हटलं.
हं. हं. हां. खरंच किती सुंदर सांगितलं ताई तुम्ही.
आणि हा म्हटलं माझा हा माझा आत्मा म्हटलं पवित्र झाला याच्यामुळं.
खूप मन भरलं. खरंच.
आणि मी ऑलमोस्ट तिथं दोन अडीचपर्यंत होते मी ते याच्यामध्ये.
हो का?
आता परत तिथं वरती त्या देवळामध्ये, देऊळ तर दीड वाजताच बंद झालेलं होतं.
हां. हां.
मग आजूबाजूचं सगळं त्या वातावरणात बघितलं मी.
हो. हं, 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 हं.
आता परत खाली यायचं. मग ते खा हळूहळू मग परत ते पालखीवाला आले, त्यांना म्हटलं खाली मला पोचवून द्या.
हां. अच्छा. हां.
मग त्यांनी मला बसवलं आणि खाली पोचवून दिलं अर्ध्या तासामध्ये.
हं.
तर मग नंतर मला त्या मुलीची आठवण झाली, ती कुठं आहे म्हटलं.
ओह!
तर ते त्या लोकांना मी विचारलं, अरे इधर वो छोटी बच्ची थी ना दस साल की.
अय्या! हां.
बरं तिला मी त्या मुलीला विचारलेलं, तुम्हारा बेटा नाम क्या है?
हां.
तर ती तिनं स्माईल दिला, नाम में क्या रखा है म्हणाली, नाम में कुछ रखा ही नहीं असं म्हणालेली त्यावेळी.
अय्या! एवढीशी? बघा.
आणि मग ती त्या लोकांना म्हटलं, त्या लोकांनी सांगितलं, ये बच्ची को हमने तो कभी देखा नहीं था इधर, आज ही आई है बच्ची.
आई बघा.
आणि म्हटलं मग ही प्रत्यक्षात मग माझ्या डोक्यात लाईट पेटली, ही राजा स्वतः राधा राणी आलेली वाटतं आणि रूप घेऊन वगैरे तिनं.
हो. खरंच.
आणि मला त्यावेळी वरती जायची गडबड होतं, त्या याच्यामध्ये मी म्हणजे तिला नमस्कार करणं किंवा हे करणं राहूनच गेलं. ती बिचारी मला हे करण्यासाठी आलेली होती.
हो. हां.
आणि असं तिनं मला म्हणजे
तुम्हाला दर्शन दिलं हो.
हां तिनं मला असं इतकं सुंदर दर्शन दिलं. आणि ती म्हणजे त्या मुलीचं हे करायचं, गोबरे गोबरे गाल होते आणि तिनं तिलक लावलेला होता, असं असं लाल कलरचा तिलक, कुंकू म्हणतात ना, ते लावलेलं होतं.
हां. अरे वाह! हं. हां, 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 हां.
चुणचुणीत होती ती मुलगी.
अरे वाह!
आणि मग साधारण दोन अडीच वाजता खाली आले.
हं, हं.
आणि मग मी विचार केला आता परतीला जायला, कारण परत एकदा ट्रॅफिक जॅम झालं म्हणजे आपल्याला येणार नाही.
हं. हां.
तर मग रिक्षावाल्याला मग बरसानाला नमस्कार केला, दुरूनच मी राधाकृष्णाच्या मंदिराला नमस्कार केला.
हं. हं. हां, हां.
आता म्हटलं इच्छा असेल तर तू परत मला आणशील म्हटलं.
हां.
आणि मग रिक्षावाल्या रिक्षात बसले मी. मग येता येता रिक्षावाल्याला मी सांगितलं आईचं, अशी अशी मुलगी मला भेटली.
हां.
ओ म्हणाला, मॅडम जी वो राधा खुद आपको मदद करने आई थी, मला त्यांनी सांगितलं.
हं. बापरे! बघा.
वो राधा रानी खुद आपको ना मदद करने आई थी, आप उसको आपके पास आई थी लेकिन आप उसको पहचान नहीं पाए, असं मला मला त्यानं सांगितले.
ओह! अय्या! कमाल. किती छान ताई. किती भाग्यवान हो तुम्ही.
आणि मग माझ्या म्हणजे हा माझ्या डोळ्यातनं पाणीच, मी म्हटलं असं देव माझ्यासमोर, राधा राणी माझ्या जवळ होती, मी तिला ओळखू शकले नाही, असंच होतं ना.
हं. हं.
आपलंच आपण असं म्हणतो की आता करू, परमेश्वराचंही असं आहे ना, आपण म्हणतो परमेश्वराला मी नंतर हे करेन, मी असं करेन, मी तसं करेन, पण आयुष्य सगळं निघून जातं आपण.
हो, खरंच. हां. बरोबर.
आणि मग शेवटच्या स्टेजला आपल्याला आठवतं.
खरंच. हं.
मग मन मनोमत मी राधा राणीला नमस्कार केला, तिचे हे मानलं म्हणजे आभार मानले.
हं. हं. हं.
आणि साधारण बरसानाला मग ते फ माझ्या कॅमेऱ्यामध्ये दोनच फोटो घेतलेले मी त्यावेळी, ते मी तुम्हाला शेअर केलेले आहेत ॲक्च्युली.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
आणि साधारण तिथून अडीच तीनला निघालेले, साधारण सहा वाजता मी माझ्या वृंदावनच्या हॉटेलमध्ये येऊन पोचले.
हां. बापरे!
आणि हां आणि उतरल्यावर मग दिवस रात्रभर माझ्या डोळ्यामध्ये ती डोळ्यासमोर मला ती मुलगी दिसत होती, राधा राणी, राधा राणी की जय, राधा राणी की जय म्हणून.
हां. <chuckles> किती छान अनुभव ताई.
मग ते अजून ते दोन फोटोग्राफ ताई आणि ते बघितलं मी तर ते तुम्हाला गोपीचा एक मागच्या वेळी मी अनुभव शेअर केलेला होता मागच्या याच्यामध्ये, आणि हा आजचा हा जो आहे तो राधा राणीचा शेअर केलेला आहे मी अनुभव.
हं. हो, हो, हो. गोपीचा हो. हं. अगदी, अगदी. खरंच सुंदर अनुभव.
आणि ताई हां आणि ताई हा जो आहे त्याच्यानंतर मला राधा राणीनं कधी दर्शन दिलेलं नाही आहे.
नाही.
पण बरसा बरसाना म्हटलं किंवा हे म्हटलं की मला राधा राणी अजूनही आठवते आणि माझ्या डोळ्यातनं पाणी यायला सुरुवात करतं.
<chuckles> हं. खरंच सुंदर.
मग जय राधा म्हणजे आणि थोडक्यात म्हणजे काय, श्रीकृष्ण आणि राधा ए एकमेकांना पूरक आहेत ना.
हं. हो, खरं आहे.
प आत्म्याचं जर राधाकृष्ण म्हणजे काय, आत्म्या परमात्म्याचं आपल्या आत्म्याशी मिलन आहे ना.
हं. अगदी, अगदी.
राधा म्हणजे काय, आपला आत्मा आहे ना प्रत्येकाचा,
बरोबर.
आणि आपल्या आत्म्याचं परमात्म्याशी मिलन होतं म्हणजे काय, मोक्ष मिळतं ना.
किती किती छान वाटतं हो ऐकून.
मग हा आणि ताई हा हा जो अनुभव आहे हा आज खरंच मला शेअर करायचा होता तुम्हाला, म्हणून ते फोटोग्राफ्स पण मला हे केले.
<chuckles> खूप सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई. <chuckles>
आणि स्वामींनी मला प्रकी म्हणजे स्वामींनी सांगितलं की तुम्ही शेअर करा म्हणून हा हा मी सर्व सेवेकरांना हा अनुभव माझा जो म हा अनुभव माझ्या हृदयातला आहे म्हणून मी तुम्हाला शेअर केला.
हां. खरंच खूप सुंदर.
आणि त्याच्यानंतर माझं माझं आयुष्य चालू राहतं. बरं, कधी सेवेकरांना विचारते की परमेश्वर आपल्याला दर्शन देतो, तुम्हाला याचं अध्यात्माचं तुम्हाला दर्शन झालं का, किंवा तुम्हाला तुम्हाला त्याचा अनुभव आला का? प्रत्येकाला अनुभव येतच असतात यामध्ये.
हो, हो, हो.
आणि कोणाला माझे अनुभव हे करण्यापेक्षा स्वतः आपण अनुभव अनुभव अनुभवल्याशिवाय त्याची गोडी आपल्याला कळत नाही आहे ना.
हां. त्याची किंमत कळत नाही. खरं आहे, खरं.
हां, त्याची कळत नाही आहे किंमत. आणि त्याच्यामध्ये ज्यामुळे मी प्रत्यक्ष वृंदावनमध्ये गेलं, मग ते राधाकृष्णांचं पवित्र किती प्रेम किती पवित्र आहे त्याची मला गोडी कळाली.
खरंच, खरंच.
हं, त्यामुळं आपल्या सेवेकरांना मी विनंती करते, तुम्हाला ज्यावेळी वेळ मिळेल तेव्हा असल्या पवित्र ठिकाणी तुम्ही भेट द्या, म्हणजे तुम्हाला त्याची पवित्रता कळेल.
हो, हो. बरोबर. अगदी.
आणि श्री स्वा श्री स्वामींच्या चरणी वंदन करून आणि श्रीकृष्ण आणि राधा राणीच्या चरणी वंदन करून हा माझा अनुभव मी संपवते.
हं. हं.
श्री हाती घोडा पालकी के बोलो कन्हैया लाल की.
हो. नक्की. किती छान!
श्री श्री स्वामी समर्थ.
किती छान! विषय हं. ठीक.